आणि यानंतर आपण वळूयात राजकीय बातम्यांकडे. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी राज्याच्या अर्थसंकल्पावर पहिल्यांदाच प्रतिक्रिया दिली आहे. यावेळेस अजित पवारांनी लाडकी बहीण योजनेची प्रशंसा केली आहे. विरोधक हे राजकारण करणारे असून अजितदादा काम करणारे आहेत असं म्हणत अजित पवारांनी विरोधकांवर टीकेचे बाण सोडले. मी कोणताही पक्ष बदललेला नाही, राज्याची जनता हाच माझा पक्ष असल्याचं त्यांनी म्हटलंय. अजित पवारांच्या या वक्तव्यावर सुप्रिया सुळेंनी जोरदार टीका करत सरकारचा व्हिडिओ की पक्षाचा असा थेट सवाल केलाय.
अनेक नकारात्मक निगेटिव्ह लोक या अर्थसंकल्पावर अकारण टीका करत आहेत. त्यांच्याकडून अर्थसंकल्प वाईट असल्याचं सांगितलं जात आहे. काहींकडून तर या बजेटला लबाडाच्या घरचं अवतान आणि अजूनही बरीच नावं ठेवून हिणवलं जात आहे. मला फक्त इतकंच सांगायचं आहे की या लोकांच्यामध्ये आणि तुमच्या अजितदादामध्ये हाच फरक आहे की ते राजकारण करणार आहेत आणि तुमचा दादा काम करणार आहे.
लोकशाही हो, प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे, पण म्हणजे मला एकच फक्त त्या व्हिडिओमध्ये कळलं नाही की तो व्हिडिओ सरकारचा होता का पक्षाचा होता, कारण का त्याच्यात पक्षाचा सिम्बल होता. त्याच्यामुळे मी थोडीशी कन्फ्यूज झाली आहे की तो एका म्हणजे आता पदावरनं केलाय का पक्षामधून केलाय. पण एका सशक्त लोकशाहीमध्ये प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे, त्याच्यामुळे त्यांनी पक्षाच्या वतीने जरी केला असेल किंवा काय, it doesn't matter, त्यांना तो अर्थातच लोकशाहीमध्ये अधिकार आहे. आणि एनिवे पक्षाची केस ही कोर्टात चाललेली आहे.
मधल्या काळामध्ये भ्रष्टाचाराचे खोटे नाटे आरोप केले गेले. माझ्यावरील भ्रष्टाचाराचा एकही आरोप आजपर्यंत सिद्ध झालेला नाही, ना भविष्यात होईल. पण विकासाचं मॉडेल म्हणजेच सर्वसामान्यांच्या प्रमाणे सरकारी योजनांचा लाभ.
इन्कम टॅक्स, CBI, ED and washing machine हे सगळ्या भारताला माहिती आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं अजित पवारांवर झालेले भ्रष्टाचाराचे आरोप याचं उत्तर महाविकास आघाडी नाही देऊ शकत, महायुतीनेच दिले पाहिजेत. कारण का आरोप हे भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी केले, म्हणजे माननीय आदरणीय प्रधानमंत्रीजी जे देशाचे प्रधानमंत्री आहेत, खूप उच्च पदावर आहेत, त्याच्यामुळे त्यांचा मान सन्मान करून मी हे बोलतेय की माननीय आदरणीय प्रधानमंत्र्यांपासून इथे देवेंद्रजी आणि त्यांची सगळी जी टीम आहे या सगळ्यांनीच अजित पवारांवर आरोप केले ना, त्याच्यामुळे याचं उत्तर त्यांनाच तुम्ही विचारलं पाहिजे. मी कसं या प्रश्नाचं उत्तर देणार?
करण्यात आल्यापासून मी कोणताही पक्ष बदललेला नाही, पार्टी बदललेली नाही. अगदी पहिल्या दिवसापासून राज्याची जनता हाच माझा पक्ष राहिलेला आहे. मी पूर्वी जनतेचाच होतो, आजही जनतेचाच आहे. मी जे काही करतो त्यामध्ये जनतेच्या हिताचाच विचार करतो.
राजकारणात आल्यापासून एकाच पक्षात आहे, कुठल्याही पक्षात मी गेलो नाहीये, मात्र तरी सुद्धा अशा पद्धतीने टीका ही माझ्यावरती केली.
आता त्यांच्यावर कोण टीका करते याची माहिती मला नाही ना, म्हणजे मला वर्तमानपत्रात कुठे वाचण्यात आलेलं आहे.
पक्ष बदलला नाही पण पक्ष चोरला. पक्ष बदलला नाही पण पक्ष आपल्या काकांचा मूळ पक्ष त्यांनी चोरला आणि त्याबद्दल त्यांना खंत आणि खेद वाटला पाहिजे. त्यांनी सरळ सरळ केलेले पक्षांतर, नरेंद्र मोदी आणि अमित शाह नसते तर हा पक्ष त्यांच्या ताब्यात आला नसता. नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांचा महाराष्ट्र द्रोह उफाळला नसता तर बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना धनुष्य बाणासह एकनाथ शिंदेला मिळाली नसती. तेव्हा जरा जपून बोला, लोक ऐकतायत आणि लोकांना समजतायत.
तर आत्ताची एक ब्रेकिंग बातमी आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी 13 जुलैला मुंबईच्या दौऱ्यावर येणार आहेत. लोकसभा निकालानंतर पंतप्रधान मोदींचा हा पहिलाच मुंबई दौरा असणार आहे. मोदींच्या हस्ते गोरेगाव मुलुंड लिंक रोडचं भूमिपूजन करण्यात येणार आहे. तर बोरिवली ठाणे लिंक रोड भुयारी मार्गाचं सुद्धा भूमिपूजन पंतप्रधान नरेंद्र मोदी करणार आहेत. हजारो कोटींच्या प्रकल्पांचं भूमिपूजन पंतप्रधानांच्या हस्ते होणार आहे आणि त्यामुळे मोदींच्या या दौऱ्यातून महायुती विधानसभेचं रणशिंग फुंकणार असल्याचं आता स्पष्ट होतंय.